नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाले पाच हजार सहाशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाले एक हजार नऊशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक नऊशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाले आहे नऊ हजार आठशे शहाण्णव क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण आवकाले तीनशे क्विंटल, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, किमान दर एक हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवकाले एकशे पाच क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये.